एकतीस जुलैला खारघर पोलीस स्टेशन या ठिकाणी एक पोलीस बतावणी करून वृद्ध इस्माची फसवणूक केल्याबाबत गुन्हा दाखल होता यामध्ये वृद्ध इस्माचे साधारणतः एक लाख पंचवीस हजाराचे दागिने लाभडीने चोरून देण्यात आलेले होते सदरची माहिती मिळाल्यानंतर आमचे युनिट दोनचे चे पोलीस निरीक्षक श्री अनिल पाटील आणि त्यांच्या टीमने या गुन्ह्यामध्ये वापरलेली गाडी आणि बाकी इतर तांत्रिक विश्लेषण केलं असता असा आढळून आलं की याच्यातील जो काही मुख्य संशयित आरोपी आहे तो पुणे या ठिकाणी खराडी या ठिकाणी लपून बसलेला आहे पुणे येथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी छापा टाकण्यात आला त्या ठिकाणी त्याच्या घराची झडती घेतली असता आणि त्याच्या पत्नीकडनं त्या ठिकाणी जवळजवळ अकराशे शहाऐंशी ग्रॅमचे किंमत रुपये एक कोटी पंचवीस लाख अंदाजे इतक्या किमतीचे दागिने त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेले आहेत त्याच पद्धतीने आ, या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली मोटरसायकल जी काही जळगाव पोलीस स्टेशन येथील गुन्ह्यामध्ये चोरी केलेली होती ती सुद्धा हस्तगत करण्यात आलेली आहे सदर गुन्ह्यात आरोपीकडे विचारतो सदर आरोपीने सोळा गुन्ह्यांची नवी मुंबई पोलीस आयुक्तालया देखील या सोळा गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे या गुन्ह्यांमध्ये हारघर पोलीस स्टेशनचे तीन पनवेल शहरचे चार

गुन्ह्यातील तपास या अंमलदारांना ते देण्यात येणार आहेत या आरोपीची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहिली असता तो आत्ताच मोक्कामधून सुटून आलेला आहे आणि त्याच्यावर महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर जवळजवळ शंभर गुन्हे या प्रकारचे दाखल करण्यात आले आहेत या गुन्ह्यामध्ये अधिकचा तपास चालू आहे आणि इतर साथीदार मूळ आरोपीचे मुख्य आरोपी आहेत त्यांचा शोध